राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
नमस्कार, मी सतीश फापळे, महाराष्ट्रशाही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर 2023 आणि आज या ठिकाणी मोगाडवाडी, पेंबरेवाडी, भोजदरी, वनकुटे, बेलापूर, जाचकवाडी या परिसरातील नागरिक भोजदरी फाटा ते भोजदरी शिव या 2.5 ते 3 किलोमीटरच्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाल्यामुळे आणि इशाऱ्याप्रमाणे प्रशासनाला दिलेल्या निवेदनाप्रमाणे या ठिकाणी बेमुदत साखळी उपोषणाला या ठिकाणी नागरिक बसलेले आहेत. तर या नागरिकांची काय मागणी आहे, त्यांची काय अपेक्षा आहे, शासनाकडे त्यांनी कोणती मागणी केली, या मागणी आपण त्यांच्याकडून आता जाणून घेणार आहोत.
रवी डोंगरे, भोजदरी गावचा रहिवासी असून आम्ही बेमुदत साखळी उपोषण याच्यासाठी केलेलं आहे. आमचे लोकप्रिय नेते, लोकनेते लामटे साहेब आणि खूप प्रिय आहेत, फार चांगले नेते आहेत आणि त्यांनी आमच्या रस्त्याची दयनीय अवस्था पाहूनसुद्धा आज 3-4 वर्ष झालेले आहेत, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचं काही आम्हाला रस्त्यासंदर्भात आम्ही वारंवार त्यांच्याकडे विनंती केली, पाया पडलो की आम्हाला काहीतरी रस्त्याच्या संदर्भात करून द्या, रस्ता द्या, नाही तर मुरूम टाका, काहीतरी करा, साईड गटर काढा, पण त्यांनी आत्तापर्यंत आमच्यासाठी रस्त्यासाठी काही एक केलेलं नाही. आणि आज मोगाडवाडी, भोजदरी, पेंबरेवाडी, सांगडेवाडी आज एवढ्या लोकांना त्रास आहे. पावसाळ्यात तर अक्षरशः पायीसुद्धा चालता येत नाही आणि ही सत्य परिस्थिती त्यांना माहिती असूनसुद्धा त्यांना आत्तापर्यंत सांगूनसुद्धा, विनंती करूनसुद्धा अजून आम्हाला काही फरक पडलेला नाही, त्यांना फरक पडलेला नाही. तेव्हा त्यांना माझी एक कळकळीची विनंती, त्यांनी स्वतः यावं. आणि राहिला प्रश्न, हे क्रेशर जे आहेत त्यांचं आमचं दुमत नाही आहे, फक्त ओव्हरलोड गाड्या त्यांनी इथून नेऊ नये. आणि जर कदाचित आमचं जर हे 15 दिवसात जर हे नाही झालं, रस्त्याचं काम जर तयार चालू झालं नाही, तर आम्ही सामुदायिक आत्मदहन मोगाडवाडीच्या तिथे सर्व मिळून करू आणि ते करून दाखवू आणि त्या शासनाला त्याला जबाबदार फक्त शासनच राहील आणि शासनच राहील. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेमुदत साखळी उपोषण आपल्या परिसरामध्ये भोजदरी असेल, भोजदरीतला परिसर, सांगडेवाडी, वाड्यातवाड्या असतील, बेलापूर आणि मोगडवाडी परिसरामध्ये आज साखळी उपोषण या ठिकाणी चालू केलेलं आहे. वास्तविक मी भोजदरी गावचा उपसरपंच या नात्याने या ठिकाणी आज या ठिकाणी उपोषणासाठी पाठिंबा देत आहे. वास्तविक पाहता लोकप्रतिनिधी लामटे साहेबांनी ज्या वेळेला निवडणूक झाली आणि निवडणूक झाल्याच्यानंतर साहेबांनी आम्हाला वचन दिलं की तुमचा जो रस्ता आहे तो रस्ता आम्ही पूर्ण डांबरीकरण करण्याच्या प्रयत्नात आहोत. वारंवार साहेबांना या ठिकाणी 3 ते 4 वर्षे झाली आम्ही साहेबांच्या कार्यालयामध्ये राजूर असेल, अकोले तालुका असेल या ठिकाणी साहेबांकडे गेल्याच्यानंतर पाठीमागच्या दिवाळीला सरपंच शिल्पा पोखरकर आणि मी स्वतः उपसरपंच विनायक शिंदे आम्हाला साहेबांनी त्या ठिकाणी ठोस वचन दिलं की खडी क्रशर त्या ठिकाणी आहे मोगाडवाडीवरती, त्या ठिकाणी त्या लोकांना आम्ही सांगितले, प्रांतला आम्ही सांगितले की बुवा त्या ठिकाणी तुम्ही 50-50 लाख रुपये, एक एक कोटी रुपये द्या, बाकीचा आम्ही निधी त्याला उपलब्ध करून देतो आणि भोजदरीकरांचा हा कायमचा प्रश्न आम्ही मार्गी लावतो या परिसरातला. परंतु साहेबांनी वारंवार आम्हाला या ठिकाणी आश्वासनं देऊन कुठलंही काम या ठिकाणी साहेबांनी केलेलं नाही. वास्तविक साहेबांना मी एक विनंती केली वारंवार की साहेब त्या ठिकाणचं डांबरीकरण नसू द्या, परंतु थोडंसं खडीकरण करून त्या ठिकाणी तो रस्ता दुरुस्तीकरण करा. सातत्याने ही मागणी साहेबांसमोर टाकली. साहेबांनी सांगितलं प्रपोजल मंजूर झाले, वर्क ऑर्डर काढतोय, बऱ्याच गोष्टीला 25 लाख रुपये 30 लाख रुपये निधी दिलाय. परंतु साहेबांनी या ठिकाणी गेल्याच्यानंतर साहेबांक वारंवार कार्यालयाशी मी संपर्क साधला, साहेबांच्या पिवन संगती जे आहे त्यांचे सल्लागार त्यांच्या संगती संपर्क साधला, परंतु साहेबांनी असं ठोस वचन आम्हाला कुठलंही दिलं नाही. आता पाठीमागच्या एक महिन्यापूर्वी साहेबांकडे गेलो, साहेबांना सांगितलं काय झालं भाऊ, तुम्ही सांगितलं की आम्ही खडी क्रशरवाले आहेत. वास्तविक आता 6 महिन्यापूर्वी खडी क्रशर मी बंद केले. नामदार विखे पाटील साहेब असतील, आपले पालकमंत्री होते नगर जिल्ह्याचे, मी त्यांच्याकडे हा प्रश्न टाकितला की साहेब आमचा प्रश्न अत्यंत भेडसावतोय, आम्ही डोंगराळ भागात आमचं लास्टचं टोकाचं गाव आणि त्या गावाला संपर्कात असणारे बेलापूर असेल, मोहरवाडी असेल, सांगडेवाडी असेल आणि तिकडचे जाणारा मधला पठार भागातला पट्टा आहे. परंतु साहेबांनी सांगितलं ते खडी क्रशर मी 3 महिने बंद ठेवले होते, परंतु वास्तविक आमचं काय बॅडलक म्हणायचं की त्या ठिकाणी ते खडी क्रशर परत चालू केले. चालू केल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांनी प्रांताला आदेश केला की त्या ठिकाणचे खडी क्रशर बंद करा. आज आमचा अत्यंत हा जो मुद्दा आहे अत्यंत मला वाटतं साधारणतः 20 ते 25-30 वर्षाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी त्याचं डांबरीकरण झालेलं नाही. ह्या रस्त्याला इतकी वर्दळ आहे साहेब की त्या ठिकाणी जाणारे 3 मार्ग आहेत, व कोठ्याला जाणारा मार्ग, वनकुट मार्गेमधला मार्ग आणि भोजदरी आणि सांगडेवाडी आणि बेलापूर या परिसरातले, मोरवाडी परिसरातले सातत्याने साहेबांना निवेदन दिली, परंतु साहेबांनी आम्हाला ठोस असं आश्वासन या प्रकारे दिलेलं नाही. आज आमच्यावर ही अवस्था आलेली, त्या ठिकाणी शाळेची मुलं असतील, येणारे पाहुणे जावरे असतील, दुःख सुखद घटनाला या पाहुणे रावळे येतात, आमच्या परिसरात येतात, अक्षरशः आम्हाला लोक बोलतात की तुमच्या रस्त्यात इतकी दयनीय अवस्था आहे. माझ्या गावामध्ये ज्या वेळेला आम्हाला निवडून दिलं, आमच्या गावची भोजदरीची जी निवडणूक आहे ती बिनविरोध झाली आणि बिनविरोध होत असताना साहेबांनी त्याला भरपूर सहकार्य केलं. साहेबांनी आश्वासन दिलं की तुमचा रस्ता आम्ही 1 वर्षामध्ये क्लिअर करतो, परंतु आज मला ग्रामस्थ अशा परिस्थितीत ग्रामस्थ माझे बोलतात की तुम्हाला निवडून देऊन काही फायदा नाही, तुम्ही कुठलाच फॉलोअप घेत नाही. साहेबांकडे मी वारंवार या ठिकाणी माझे ग्रामस्थ घेऊन त्या ठिकाणी घारगाव असेल, राजूर असेल, अकोले या ठिकाणी साहेबांचे त्या ठिकाणी जाऊन साहेबांना सांगितलं आमच्या रस्ते दुरुस्तीकरण करा, परंतु परिसरातले बेलापूर, मोहरवाडी आणि संपूर्ण परिसरातली माणसं ह्या रस्त्याची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे की अक्षरशः शाळेतली मुलं असतील, गरोदर माता असतील, जाणाऱ्या परिसरातील लोकांची कामं असतील, शेतीची कामं असतील, माझ्या समक्ष मी पावसाळ्यात पाहिलेले कित्येक लोक त्या रस्त्यावरून पडलेले आहेत, त्यांना जखमा झाल्या आहेत, परंतु साहेबांना वारंवार सांगून सुद्धा साहेबांनी या ठिकाणी कुठलीही अजिबात या ठिकाणी दखल घेतलेली नाही. साहेब, आम्ही तुमच्या आशेवरती आहोत, आम्ही तुम्हाला निवडून दिले, परंतु आज आम्हाला जे मूलभूत प्रश्न आहे त्या मूलभूत प्रश्नाला तुम्ही या ठिकाणी साईडला करून आज आमचे अन्याय करत आहेत. जर या 15 दिवसामध्ये जर साहेबांनी आम्हाला ठोस आश्वासन या रस्त्याचं नाही दिलं तर आम्ही नक्कीच या 15 दिवसामध्ये या संपूर्ण परिसरातील बेलापूर असेल, मोगरवाडी असेल, सांगडेवाडी असेल, भोजदरी असेल, या ठिकाणी सर्व परिसरातून आम्ही नक्कीच साहेब आता आमच्या सहनशीलता संपली, आम्ही नक्कीच या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आत्मदहनाशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नाही. याच्यावर आपण प्रशासनाने विचार करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंगेश निवृत्ती शिंगोटे, मुक्काम बेलापूर बदी बेलापूरची मोगडवाडी असल्या मोगडवाडीच्या ठिकाणी आम्ही ठिकाणी राहतो. तर आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहे भोजदरी फाट्यावरती. तर या रोडचं काम, ह्या रोडची दखल प्रशासनाने घ्यावी, हे आमचं काम लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा. आणि याच्याबद्दल आम्ही जोपर्यंत निर्णय देत नाही प्रशासन तोपर्यंत मी काय उपोषणावरून उठणार नाही. आम्हाला उपोषणाला पाठिंबा जाचकवाडी, भोजदरी, पेमरेवाडी, सांगडेवाडी यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, वनकुटे बाळंदरी. तर जोपर्यंत प्रशासन आमची उपोषणाची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही काय उपोषण सोडणार नाही.
संतोष फापाळे. आज या ठिकाणी संगमनेर तालुका आणि अकोले तालुक्याच्या शिवेवर असलेली मोगाडवाडी गाव, बेलापूर गाव, त्याच्यानंतर <clears throat> Sangamner तालुक्यातील असलेले भोजदरी, सांगळेवाडी, पेंबरेचीवाडी, वनकुटे या गावांना राज्यमार्गापासून जोडणारा ह्या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय आणि बिकट आहे. रस्त्याला जायचं म्हटलं तर फर्स्ट आणि सेकंड गिअरशिवाय चालता येत नाही. अनेक अपघात होतात, अनेक हे होतात. मागील 10 ते 15 वर्षापासून अनेक वेळा इथल्या <clears throat> ग्रामस्थांनी मागणी केली, निवेदनाद्वारे मागणी केली, तरी कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांनी किंवा राजकीय अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली नाही. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. तरी इथले जे काही पंचायत समिती सदस्य असतील, ZP सदस्य असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांनी या उपोषणाची, या साखळी उपोषणाची नोंद घेऊन हा मार्ग कसा चांगला होईल, ग्रामस्थांच्या दृष्टीनं कसा सुखसोयीचा होईल, याच्याबद्दल काहीतरी त्यांनी करावं अशी मी विनंती करतो. आज आपल्या तालुक्यात 400 कोटी, 500 कोटी असे निधी रस्त्यांसाठी येतात आणि हा मार्ग इतर जिल्हा मार्ग आहे, असा का ग्रामीण मार्ग आहे असा ना, इतर जिल्हा मार्ग आहे आणि त्याची अवस्था अतिशय बिकट आहे. हे आपल्याला आपल्या बुद्धीलासुद्धा पटत नाही. 500 कोटीचा निधी अकोले तालुक्याला येतो आहे आमदारांच्या माध्यमातून आणि इतर जिल्हा मार्गाची अवस्था जर पाहिली तर अशा पद्धतीची आहे, खडी सोडून काहीच नाही, खुळखुळा झाला आहे रस्त्याचा. अशा पद्धतीत ह्या रस्त्याची मागणी ह्या ग्रामस्थांची, मोगडवाडी असेल, पेंबऱ्याचीवाडी असेल, सांगळेवाडी असेल, वनकुटे असेल, भोजदरी असेल, यांची अतिशय रास्त मागणी आहे. आणि ह्या मागणीला मी जाचकवाडीचा एक ग्रामस्थ म्हणून आमच्या गावचे उपसरपंच महेंद्रभवन फापाळे यांच्यातर्फे सुद्धा मी या उपोषणाला जाहीर पाठिंबा देतो आणि हे काम लवकरात लवकर झालं पाहिजे. मग त्या कुठल्याही निधीतून करा, ते DPDCतून करा, जिल्हा नियोजनातून करा, आमदार निधीतून करा, कुठल्याही निधीतून करा, पण हे काम लवकरात लवकर झालं पाहिजे. नाहीतर याच्यानंतर आणखीन मोठं पाऊल हे ग्रामस्थ उचलतील आणि त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा राहील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
पण या ठिकाणी आता जे उपोषणकर्ते आहेत त्यांच्या आपण काय मागण्या आहेत, त्यांची काय मागणी आहे ती आपण आता जाणून घेतलेली आहोत. खऱ्या अर्थानं भोजदरी फाटा ते भोजदरी शिव या रस्त्यासाठी गेली 15 वर्षापासून या ठिकाणचे जे नागरिक आहेत हे वारंवार या रस्त्याची दुरुस्ती व्हावी म्हणून या विभागाचे आमदार किरणजी लहामटे साहेब, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांच्याकडे वारंवार या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी, रस्त्याचं डांबरीकरण करण्यात यावं अशा प्रकारच्या मागण्यांचं निवेदन आणि पत्रव्यवहार यांनी या प्रशासनाशी केलेला आहे. परंतु या पत्रव्यवहारामधून या ग्रामस्थांच्या, नागरिकांच्या फक्त पदरी निराशाच पडलेली आहे. या प्रशासनाने यांच्या मागणीकडे कोणत्याही प्रकारे लक्ष न देता या रस्त्याचे अनेकदा येथील नागरिक सांगतात की या रस्त्याचे दुरुस्ती करण्यासाठी अनेकदा नारळ फोडले गेले, परंतु या रस्त्याचं काम प्रत्यक्षात या ठिकाणी झालेलं नाही. तरी या रस्त्याचं काम अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी डांबरीकरण व्हावं, चांगल्या प्रकारचं मजबूतीकरण करण्यात यावं अशी अपेक्षा या ठिकाणचे नागरिक व्यक्त करत आहे. परंतु प्रशासनाकडे कुठल्याही प्रकारची या नागरिकांची मागणीला कुठल्याही प्रकारची दखल न घेता प्रशासन फक्त यांच्याकडे दुर्लक्ष करते. इलेक्शनच्या काळापुरते फक्त या ठिकाणी आमदार येतात, इलेक्शन पुरते या ठिकाणी नारळ फोडतात, याला आश्वासनं देतात, परंतु प्रत्यक्षामध्ये कुठल्याही प्रकारचं काम या रस्त्याच्या बाबतीमध्ये आजपर्यंत झालेलं नाही अशा प्रकारचं या ठिकाणी या उपोषणकर्ते सांगतायत. त्याचप्रमाणे या ठिकाणी या रस्त्याचं काम जर येत्या 15 दिवसामध्ये झालं नाही तर या ठिकाणी काही उपोषणकर्ते आहेत ते आत्मदहनाचा इशारा देत आहेत. त्याचप्रमाणे काही या ठिकाणी उपोषणकर्ते आहेत ते रस्ता रोकोचा इशारा देत आहेत. तरी प्रशासनाला या उपोषणकर्ते विनंती करतात की या रस्त्याचं लवकरात लवकर या ठिकाणी मजबूतीकरण अथवा डांबरीकरण या दोन्हीपैकी या कामं करण्यात यावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी उपोषणकर्ते करतात. Maharashtra shahi news साठी प्रतिनिधी सतीश फापळे, बेलापूर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.